बोटा गावातील नागरिकांच्या विकासासाठी आलेल्या निधीचा गैरवापर, ग्रामपंचायतचा मनमानी कारभार व अधिकाऱ्यांनी केलेल्या फसवणुकीच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचे उत्तर अहमदनगर जिल्हा संघटक शिवाजी बन्सी तळपे यांनी गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजेपासून संगमनेर तालुक्यातील बोटा येथे अर्धनग्न आमरण उपोषण सुरू केले होते. अखेर शनिवार दिनांक 2 मार्च रोजी संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागने यांनी बोटा येथे जात मागण्या मान्य करत लेखी आश्वासन दिले. त्या पत्राचे नागरिकांना वाचनही करून दाखवण्यात आले आहे.
मध्ये ग्रामपंचायत विषय विविध मुद्द्यांवर जे उपोषण बसलेलं आहे, आपल्या सर्व लेखी मुद्द्यांची तपासणी 5 मार्च 2024 रोजी तालुकास्तरीय समिती करणार आहे. यामध्ये पुढील गोष्टींचा समावेश आहे. म्हणजे अधिकारी येणार आहेत पुढील. पहिलं काय पहिलं डोके साहेब, श्री कासार साहेब, श्री आहेर साहेब उपअभियंता. वरील त्रिस्तरीय समिती आपला अहवाल 7 मार्च 2024 रोजी सादर करतील. सदरील अहवाल सादर केल्यानंतर 7 मार्च 2024 रोजी ग्रामसभा ग्रामपंचायतीच्या मान्यतेने घ्यावी. त्या ग्रामसभेची सर्वत्र दौंडी द्यावी. विनंती. उपोषण सोडावं, प्रशासनात सहकार्य.
आरपीआय आंबेडकर गट संगमनेर शहर युवक कार्यकर्ता आकाश घोडके, वंचित बहुजन आघाडीचे संगमनेर शहर अध्यक्ष अजिज ओहोरा यांनीही उपोषणस्थळी भेट देत मनोगत व्यक्त केलंय.
जय भीम, जय महाराष्ट्र. मी आकाश उर्फ पप्पू गोडगे, मी संगमनेरवरून या ठिकाणी आलेलो आहे. या बोटा गावामध्ये आमचे शिवाजी भाऊ तळपे यांनी जे काय बोटा गावामध्ये ज्या याच्या आंदोलनासाठी बसले होते, तर या बोटा गावामध्ये जो काय भोंगळा कारभार चालू आहे आणि जो काय अन्याय होत आहे इथल्या लोकांवरती, त्यांच्या न्याय हक्कासाठी ते जे आंदोलनाला बसले होते त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी या बोटा गावात आलेलो आहे. तर शिवाजी भाऊंना मी एकच सांगतो का आज संगमनेर तालुका पूर्ण तुमच्या पाठीशी उभा आहे, तुम्हाला घाबरण्याची कोणतीही गरज नाही आहे. मी स्वतः एक भीमसैनिक, कट्टर कार्यकर्ता, हजारो लाखो संख्येने तुमच्या पाठीमागं भीमसैनिक उभा करू. घाबरायचं काही कारण नाही आहे. जिथं अन्याय वाटेल तिथं तुम्ही लढत राहा. तुम्हाला जिथं खंबीरपणे साथ द्यायची तिथं आम्ही देतच राहू. आणि तुम्ही वंचितचे पदाधिकारी आहात, त्याचबरोबर आमच्यातही पण जिल्हा अध्यक्ष आहेतच RPIच्या, त्यांचीही ताकद, माझीही ताकद आणि इतर पक्षाचीही ताकद आपल्याला आहे. त्यामुळं तुम्ही कोणालाही घाबरायची चिंता नाही आहे. तुमच्या कार्याला, पुढील कार्याला तुमच्या शुभेच्छा देतो व असंच समाजावर प्रेम करून समाजाची साथ देत चला. जय भीम.
जय शिवराय.
मित्रांनो, आज या ठिकाणी बोटा या गावात आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक सन्माननीय शिवाजीभाऊ तळपे आणि त्यांचा समस्त गाव, या गावातील सगळे नागरिक आणि त्यांचे पत्नी आणि त्यांचे सर्व मित्र परिवार आज या ठिकाणी यांनी उपोषण पुकारलं होतं. गेले 3 दिवस झाले आमरण उपोषण या ठिकाणी यांनी पुकारलं होतं आणि याच्या आधी सुद्धा त्यांनी एक उपोषण केलं होतं. ज्या विविध मागण्या बोटा ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे आणि जे सर्वसामान्य लोकांना जे अपेक्षित आहे ते विकास कामं होत नाही, त्या मागण्या घेऊन त्यांनी खूप पाठपुरावा केला. BDO साहेबांना भेटले, इतरही सर्व मान्यवरांना भेटले, पण कोणताच पाठपुरावा गेल्या 2-3 वर्षापासून केला गेला नाही. आणि म्हणून या ठिकाणी आता मागे त्यांनी एक उपोषण केलं आणि त्या मागण्या त्यांनी प्रशासनाला पोहोचवल्या, परंतु त्याची कोणतीच दखल घेतली नाही आणि त्यांना फसवणूक केली त्यांची. आम्ही सर्व कामे लवकरात लवकर मार्गी लावू, पण त्यांना ही गोष्ट लक्षात आली आणि मग गावकऱ्यांना सुद्धा ही गोष्ट लक्षात आली. मग परत आमचे शिवाजी तळपे या ठिकाणी उपोषणाला बसले. गेले 3 दिवस त्यांनी या ठिकाणी आमरण उपोषण पुकारलं होतं. आज या ठिकाणी प्रशासनाने येऊन BDO साहेबांनी त्या आंदोलनाची दखल घेतली, उपोषणाची दखल घेतली आणि त्यांनी ज्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत असतील किंवा जी विकास कामं अजून झालेली नाहीत, जी आश्वासनं दिली आहेत पण ते करत नाहीत, ते सुद्धा मार्गी लावण्याचं या ठिकाणी लेखी आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. अतिशय गंभीर असं या ठिकाणी वातावरण असताना आमचे मित्र या ठिकाणी जे प्रस्थापित राज्यकर्ते आहेत ते सुद्धा या ठिकाणी जनतेवर दबाव आणतात, त्यांच्यावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोणत्याही दबावाला बळी न घाबरता स्वतःची भूमिका, सर्वसामान्य लोकांची हिताची भूमिका अतिशय परखडपणे मांडली आणि या ठिकाणी भूमिका घेतली आणि उपोषण केलं. त्याबद्दल आम्ही जिल्ह्याच्या वतीने, राज्याच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांनी आज हे उपोषण यशस्वी केलं, त्यांच्या सर्व मागण्या लेखी स्वरूपात मान्य केल्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. आणि त्यांच्या मार्फत या ठिकाणी नक्कीच येणाऱ्या काळात बोटा ग्रामपंचायत असेल किंवा या पठार भागात पुढे कोणावर अन्याय होत असेल तर आमचे शिवाजीराव तळपे हे नक्कीच भूमिका घेतील, लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतील आणि संगमनेर तालुकाच नव्हे, जिल्हाच नव्हे तर पूर्ण राज्यातील वंचित बहुजन आघाडी आणि सर्व पुरोगामी संघटना आणि इतर आज या ठिकाणी खूप आनंदाची बाब आहे का त्यांना या ठिकाणी बऱ्याच संघटनांनी आणि इतर जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला. म्हणजे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात त्यांना सगळ्यांनी पाठिंबा दिला, कारण की हा प्रश्न गंभीर होत आहे, लोकांच्या लक्षात आलं आणि आज शिवाजीराव भूमिका घेत आहे, तळपे साहेब त्यांना साथ देणे गरजेचे आहे हे सुद्धा लोकांना माहीत होतं आणि ती भूमिका लोकांनी कृतीतून दाखवली. त्याबद्दल आम्ही त्या सर्व समर्थन करणाऱ्यांचे, आमच्या भाऊला सपोर्ट करणाऱ्यांचे सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आम्ही नेहमीच नक्कीच यापुढे सुद्धा या बोटा गावात काय अन्याय अत्याचार झाला तर वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे ताकदीशी त्यांच्या पाठीशी उभी राहील अशी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
गटविकास अधिकारी अनिल नागने यांनी 3 सदस्यीय समिती स्थापन करून 7 मार्चपर्यंत अहवाल सादर करतील व 7 मार्च रोजी ग्रामपंचायतच्या मान्यतेने ग्रामसभा घ्यावी व त्या ग्रामसभेची सर्वत्र दवंडी द्यावी असे दिलेल्या लेखी पत्रात म्हणले आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, बोटा.